हे आपल्याला बघायला मिळतं. आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांच्या शतकोत्सव वर्षाच्या निमित्तानं व पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण भाऊचा डब्बा म्हणून एक हजार दिवस पूर्ण झाले, जे दररोज सरकारी दवाखान्यामध्ये आपण त्या ठिकाणी रुग्णांना डब्याची व्यवस्था करतो, दररोज ऊन वारा पाऊस काहीच नाही. आणि त्याचबरोबर कंधार व लोहा तालुक्यामध्ये जे गोरगरीब आहे, जे ऑपरेशन डोळ्याचं करू शकत नाहीत, अशा सर्व माझ्या, कारण ते साठ पासष्टच्या वरचे आहेत, म्हणजे माझ्या बाबांना त्यांनी मतदान तर केलेलं आहे किंवा माझ्या बाबांच्या सत्याग्रहात आहेत, मोर्चात आहेत, त्या सर्वांना या माध्यमातून लाभ मिळेल. आणि त्या सर्व कंधार व लोहा तालुक्यातल्या सर्व माझ्या बाबांच्या सहकार्यांचं ऑपरेशन करण्याचा मानस आमचा आहे. आणि निश्चित या येणाऱ्या काळामध्ये आपण दो या गेल्या वीस डिसेंबरपासून मी ते उपक्रम सुरू केला आहे. जवळपास एक पन्नास गावं झालेली आहेत, दोनशे दहा गावं या मतदारसंघामध्ये आहेत. निश्चित हेही करू. आणि त्याचबरोबर कुरुळा आणि पेठोडा सर्कल हे सुद्धा बाबांच्या पहिल्याच्या काळामधलं होतं, त्याही सर्कलमध्ये आपण निश्चित ते काम करून या भागामध्ये अंधमुक्त करण्याचं धोरण आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांना संकल्प.